पुणे. दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार पंचवीस आणि आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस भव्य दिमाखात पार पडला. प्रतिनिधी, पुणे. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार पंचवीस तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. कला क्षेत्रात आपल्या अभिनय, दिग्दर्शन, निर्मिती व इतर माध्यमातून वेगळा ठसा उमटवणाऱ्या मान्यवर कलाकारांना यावेळी दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. मनोरंजन क्षेत्रातील ज्येष्ठ कलाकार, दिग्दर्शक व निर्मात्यांचा दिग्गज मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कला संस्कृतीचा संगम. कार्यक्रमाच्या दरम्यान शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत विद्यार्थ्यांनी आपापल्या कला रंगमंचावर सादर केल्या. प्रेक्षकांनी त्यांना भरभरून दाद दिली. आदर्श शिक्षकांचा गौरव. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा गौरव व्हावा, हा उदात्त हेतू आयोजकांनी पुढे ठेवला. विशेष सोहळा. कार्यक्रमादरम्यान एम आय टी कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर महेश थोरवे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत व्यासपीठावर केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रमुख पाहुणे व मान्यवरांची उपस्थिती: रिटायर्ड येरवडा पोलीस अधीक्षक श्री चिं चंद्रमणी इंदुलकर, एम आय टी संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर महेश थोरवे, सिने अभिनेत्री व मॉडेल हर्षदा ठाकूर, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अविनाश सकुंडे व आयुष सकुंडे, दलित पॅन्थर प्रेसिडेंट माननीय श्री बापूसाहेब भोसले, आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गणेश विटकर, डी पी आय सीचे vice president Kartik Jadhav, S P nine Marathi माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील या दिग्गज मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार सोहळा अधिकच भव्य झाला. चित्रपट पोस्टर अनावरण. या सोहळ्यादरम्यान बदमाश या आगामी चित्रपटाचे पोस्टर अनावरण करण्यात आले. चित्रपटातील कलाकारांनी उपस्थित प्रेक्षकांशी संवाद साधत हा कॉमेडीपट चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचे आवाहन केले. आयोजन व प्रतिसाद. या दोनही कार्यक्रमांचे नियोजन डॉक्टर अविनाश सकुंडे व आयुष सकुंडे यांनी केले होते. सामाजिक उपक्रमातून सतत कार्यरत असणारे डॉक्टर सकुंडे विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना व्यासपीठावर आणून त्यांचा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान करण्याचे कार्य सातत्याने करत आहेत. कार्यक्रमास प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कला, संस्कृती, शिक्षण आणि मनोरंजन यांचा संगम घडवणारा हा सोहळा भव्य, दिव्य आणि आनंदोत्सवात पार पडला.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.